हे आमच्या शेताकडलं घर आहे असं छानपैकी. तर इथं माझ्या सासूनी चूल बनवलेली आहे, खूप छानपैकी चूल दिसत आहे. तर इथं छोटासा किचन ओटा बनवलेला आहे आणि इथं बघा जुन्या काळामधलं जातं रवलेलं आहे आपले हरभरा वगैरे भरण्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही, मसाला वाटण्यासाठी गावाकडं पाट्यावरतीच वाटतात. आणि इथं बघा आमची मणिमाव किती छान दिसत आहे. तर इथं माझी सासूबाई आहे, सासूबाईच्या आई आहेत. तर असं गावाकडलं आमचं घर आहे छोटंसं. आणि इथं मी छोटी हुंडी लावली होती, तर किती मोठी झाली बघा ते आंब्याचं झाड. तर इथं आहे जांभळाची झाड, शेवग्याचं, शेवग्याला आता छोट्या छोट्या शेंगा आलेल्या आहेत. तर असा हा परिसर. इथं मी पेरूची छोटीशी हुंडी लावली होती, तर किती छानपैकी आता ती फुटलेली आहे. त्यानंतर ना इथं छोटीशी पपईची हुंडी आलेली आहे. इथं छोटासा मोगरा, इथं सीताफळी आता उन्हाळ्यामुळं.